ती आपल्याला व्यक्ती आवडते ना, ती मनात बस मनात बसती. ती आपल्या सार आपल्याला सारखी इकडं तिकडं दिसते. आपल्या डोळ्यासमोर तिचाच चेहरा असतो.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल हर्षद क्रिएशन वरल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करून घ्यायचं. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिलेली, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच मी तुम्हाला खाली आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली, तर लगेच जाऊन आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो खाली आपल्या इंस्टाग्रामची लिंक पण दिली, तर आपल्या इंस्टाला पण फॉलो करून घ्या, कारण की व्हिडिओमध्ये काही अडचण आली असेल तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करू शकता. इंस्टाला मी तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला इंस्टावरती सॉल्व्ह करून देईल. तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काही तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. तर मित्रांनो अलाइट मोशनचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती दिलेले, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. तर जी काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्णपणे आजचा व्हिडिओ क्रिएट करून दिलेला आहे. फक्त तुम्हाला ह्याच्यामध्ये आज इमेजेस ॲड करायचे आहेत, व्हिडिओ डायरेक्ट रेडी होऊन जाणार आहे. तर मित्रांनो सुरुवातीला यायचे प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर जे काय तुमचं मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही तुम्हाला इमेजेस यूज करायचे असतील ते तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकताय. तर आपण आज एकच इमेजवर व्हिडिओ एडिट करणार आहोत. तर आपण आता एक कुठलाही एक इमेज इथे ॲड करून घेऊया. तर मी इथे हा इमेज ॲड करून घेतो. इमेज ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो समोरच्या बरोबर ह्याला जे काय करायचं आहे बरोबर चार पॉईंट नऊ सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे आणि ह्या ह्या ऑप्शनने ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे हे वाढवून घ्यायचा आहे आणि वरील तीन डॉटवरती टच करून ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपला जो काही इमेज आहे पूर्ण स्क्रीनवरती बरोबर असा सेट झालेला आहे. आता तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये यायचं आहे आणि ह्या मधल्या ऑप्शन ह्याला स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्याला तीन पार्टमध्ये हा जो काही इमेज आहे तीन पार्टमध्ये ह्याला आपल्याला डिवाइड करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो आपला जो काही इमेज आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. आता तुम्हाला इथून बघू शकता हे जे काही यूट्यूबचा लोगो एक आणि हे जे काय दोन तीन लेअर ॲड करून दिलेले आहेत, तर ह्या जे काय चार लेअर ॲड करून दिलेले आहेत त्या चारही लेअर तुम्हाला ह्या चार पाच जे लेअर आहेत त्या सर्व लेअर तुम्हाला आपल्या फोटोच्या वरती ॲड करून घ्यायचे आहेत. सिम्पली जी काय लेअर आहे त्या लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि सिम्पली ह्याला असं वरी स्क्रोल करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली जी काय लेअर आहे वरी वरी आलेली आहे. तर अशा प्रकारे हे जे काय हे जे काय सर्व लेअर आहेत तुम्हाला वरच्या साईडला ॲड करून घ्यायचे आहेत. तर ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करून वरी ॲड करायचे. सिम्पली मित्रांनो आता व्हिडिओ एकदम इझी झालेला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर जी काय आपली ही जी काय लेअर आहे हिला पण वरच्या साईडला ॲड करून एक मिनिट हिला पण लॉंग प्रेस करून वरच्या साईडला ॲड करून घ्यायचं आहे. आणि आणखीन एक यूट्यूबचा लोगो जो आहे तो पण वरी ॲड करून घ्यायचा आहे आणि यूट्यूबच्या लोगोवरती टच करून घ्यायचं आहे. जो काही तुमचा लोगो वगैरे असेल तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. सिम्पल इथं एडिट टेक्स्टवरती टच करून घ्यायचं आहे आणि जो कुठलाही तुमचा लोगो असेल तो तुम्ही इथे टाईप करून घेऊ शकता. आणि इथं यूट्यूबच्या ऐवजी तुम्ही इंस्टा वगैरे काय पण लिहू शकताय. तर तुमचा जो काही लोगो आहे तो पण ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला दिसून येणार आहे. फक्त आता आपल्याला व्हिडिओला इफेक्ट द्यायचे आहेत, त्याआधी तुम्ही एक काम करायचे, हा जो काही व्हिडिओ दिलेला आहे समोरचा तो पण तुम्ही असं लॉंग प्रेस करून ह्याला वरी पण तर ह्याला पण वरी घेऊन या, म्हणजे कसं आहे ना असं लोगोच्या खाली असं ठेवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला जो काही लोगोच्या लोगोच्या खाली तुम्हाला आपला जो काही व्हिडिओ आहे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला एक काम करायचं आहे, इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो जो काय पहिला इमेज आहे पहिल्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही इमेज आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आणि डबल बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा इमेज आहे दोन नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर दोन नंबरचा जो काही इमेज आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे, डबल बॅक यायचे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय शेवटचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, ह्याचा जो काय इफेक्ट आहे हे पण तीन डॉटवरती टच करून कॉपी करून घ्यायचा आहे. आता बॅक यायचे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा इमेज आहे लास्ट आपला तीन तीन नंबरच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो आपला जो काय इफेक्ट अशा टाईपमध्ये पूर्णपणे ॲड झालेला आहे, सर्व इमेजला आपण इफेक्ट ॲड करून घेतलेले आहेत. तर आपला जो काय व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. तर हा जो काही इमेज आहे बघू शकता, आपला जो काही इमेज आहे बरोबर असा वरी त्या नावाच्या बरोबर दिसत आहे. तरी हे जो काय नाव आहे तुम्ही वर खाली असं ॲडजस्ट करू शकताय जर तुमचा फोटो जर बरोबर असा ॲडजस्ट होत नसेल तर. तर अशा प्रकारे तुम्ही ह्याला ॲडजस्ट करून घेऊ शकता. लोगोला पण तुम्ही खाली वरी असं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये असं सेट करून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे, सिम्पली वरी शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. Video resolution ten eighty P किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकं सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्णपणे कंप्लीट होणार आहेत. तर लव तर लवकर लवकर पाचशे सबस्क्रायबर पूर्णपणे कंप्लीट करून घ्या. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.